Bhandara मध्ये शासकीय रुग्णालयात झालेल्या घटनेनंतर भाजपच्या नेत्या chitra wagh यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेतली. भोजापूर गावात जाऊन त्यांनी कुटुंबियांचं सांत्वन केलं. त्यांच्याशी याचवेळी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत मोहिते यांनी.
आता पीडित कुटुंबियाच्या घरी भाजपच्या चित्राताई वाघ यांनी अ, भेट दिलेली आहे. अ, काय आहे त्यांचं म्हणणं, आपण त्यांनाच विचारू. अ, काय सांगाल मॅडम, तुम्ही आत्ताच भेट दिली आहे?
काल मी टी व्हीमध्ये पाहिलं, आज मात्र मी प्रत्यक्ष पाहिलं. अक्षरशः माझ्याकडे शब्द नाही आहेत, काळीज चिरून जाणारं असं वातावरण त्या हॉस्पिटलमध्ये होतं. सगळीकडे धूर, संपूर्ण जळून कोळसा झालेला आहे. आणि हे फक्त आणि फक्त सरकारी अनास्था, नेग्लिजन्स, हलगर्जीपणा याच्यामुळे आज Bhandara तल्या दहा बालकांचा जीव गेला. मी आत्ताच या ठिकाणी ज्यांचं बाळ गेलं त्यांच्या आईवडिलांना भेटले. आज सांत्वनासाठी सुद्धा शब्द नाही आहेत. त्यांना काउन्सिलिंगची गरज आहे, ते ट्रॉमामध्ये आहेत प्रचंड. हेच नाही, यांच्यासारखे अजून नऊ कुटुंब आहेत. राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आज इथे येणार आहेत. तुम्ही सगळा तामझाम बघताय. पीडितेच्या म्हणजे ज्यांच्या घरातलं बाळ गेलंय तिथंही पी एस सीचे ऑफिसर्स तिथं त्या ठिकाणी आहेत. त्यांनाही आम्ही तेच विचारलं की हे फक्त तुम्ही आजच आला आहात की तुम्ही नेहमी येणार आहात हे धक्क्यातून बाहेर पडेपर्यंत? तर त्याचं आता आम्हाला आम्हाला बघावं लागेल की हे फक्त आजच्या दिवसाचंच प्रयोजन आहे किंवा काय. या घटनेच्याबद्दल विविध गोष्टी समोर आल्या. आमचे मदनकर, विकास मदनकर यांनी आर टी आयमधून एक माहिती काढली आणि त्याच्यात आपण बघितलं की अठ्ठावीस मे दोन हजार वीस रोजी या जिल्हा रुग्णालयामध्ये आग प्रतिबंधक, आग रोधक उपकरणांची गरज आहे अशा पद्धतीची मागणी केली गेली. मागणीच्या सी सी कॉपीज फार मोठमोठ्या लोकांना आहेत. म्हणजे अगदी पब्लिक हेल्थच्या प्रिन्सिपल सेक्रेटरीपासनं तर नागपूर नागपूरमधल्या संचालकांपर्यंत. का कोणीच ही मागणी पाहिली नाही का? कोणीच हे पाहिलं नाही? जर त्याच्यावरती काम झालं असतं तर कदाचित या बालकांचा त्या ठिकाणी जीव वाचला असता. म्हणजे या गोष्टीमध्ये आपल्याला लक्षात येईल फक्त आणि फक्त सरकारी अनास्था आणि नेग्लिजन्स झालेला आहे आणि ज्याची किंमत आज या दहा चिमुकल्यांना त्या ठिकाणी मोजावी लागली, त्यांच्या जीवाची किंमत मोजावी लागली आहे. आपण एका ठिकाणी म्हणतो इन्स्टिट्यूशनल डिलिव्हरीज वाढल्या पाहिजेत. देशात महाराष्ट्रात दोन नंबरला आहे, शहाण्णव टक्के डिलिव्हरीज आपल्याकडे इन्स्टिट्यूशनल होतात. परंतु अशा पद्धतीचा अनुभव जर जिल्हा रुग्णालयात जाणाऱ्या आपल्या महिलेला जर येत असेल तर कोण पुन्हा तिथं जाणार, याचाही विचार होणं गरजेचं आहे. काल मी राज्याचे आरोग्यमंत्री यांचं स्टेटमेंट ऐकलं, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की आता आम्ही प्रिकॉशन घेणार आहोत, आता आम्ही सगळ्या ठिकाणी सेफ्टी ऑडिट करणार आहोत महाराष्ट्रातल्या हॉस्पिटल्सच्या. चांगली गोष्ट आहे, पण हे तुमच्या लक्षात यायला दहा चिमुकल्यांना त्यांचा जीव गमवावा लागला. वाट पाहत होतात का त्याची? का याच्या आधी तुम्हाला कोणी थांबवलं होतं सेफ्टी ऑडिट करायला? म्हणजे ही जी सगळी घटना झालेली आहे फक्त आणि फक्त या नेग्लिजन्समुळे झालेली आहे. आणि म्हणून यामध्ये जितके पण कोणी अधिकारी असतील त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आम्ही या सरकारचं गेल्या वर्षभरात दीड वर्षात बघितले की क्वारंटाईन सेंटर, कोविड सेंटरमध्ये सुद्धा जे बलात्कार आणि मोलेस्टेशन झाले त्या एकाही ठिकाणी कुठल्या प्रशासकीय अधिकाऱ्यावरती कारवाई करायचं धाडस सरकारने दाखवलं नाही. या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री काय भूमिका घेत आहेत याच्याकडे आमचं लक्ष असणार आहे.
अ, पुढे तुमची काय भूमिका असणार?
नाही, कालच आमचे विधिमंडळाचे नेते देवेंजी या ठिकाणी आले होते, आमचे नेते चंद्रशेखरजी इथं आले होते आणि त्यांनी हीच मागणी केली आहे की उच्चस्तरीय कमिटी त्या ठिकाणी गठीत व्हावी. मला तर असं वाटते माजी न्यायाधीश असतात त्यांच्या अध्यक्षतेखाली अशी कमिटी गठीत व्हावी आणि कसून चौकशी व्हावी. थातूर मातूर कोणाला तरी त्याच्यामध्ये दोषी करून सोडून द्या असं नाही जमणार. ज्यांचा ज्यांचा म्हणून मग ते कुठलेही अधिकारी असू दे आणि कितीही मोठे असू दे त्यांच्यावर कारवाई करायचं धाडस मात्र सरकारने दाखवलं पाहिजे. तर आणि तरच महाराष्ट्रामध्ये आपल्याला आरोग्य व्यवस्था जी आता पूर्णपणे डळमळीत झालेली आहे ती योग्य प्रमाणे होताना दिसेल.
Prashant Mohite, news eighteen Lokmat, Nagpur.
आपण बघतो.